दो रेल्वे संशोधन दुन विधेयक दोन हजार चोवीस वर चर्चा करण्यासाठी उभा आहे सभापती मला आपल्या लक्ष या करा केंद्रित आहे कि के दाराशिव तुळजापूर सोलापूर हा जो नवीन रेल्वे मार्ग आपण त्या ठिकाणी करतोय याच्यामध्ये सुरुवातीला जेव्हा ह्या मार्गाची घोषणा झाली त्यावेळेस थेट खरेदीच्या माध्यमातन हा प्रकल्प त्या ठिकाणी होणार होता पण दुर्दैवानं दोन हजार बावीसला काय बदल झाला माहीत नाही पण सक्तीच्या भूसंपादनानं हा प्रकल्प त्या ठिकाणी केला जातोय थेट खरेदीच्या माध्यमातून जर हे भूसंपादन झालं असतं तर त्या माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पाच पटीनं त्या ठिकाणी मोबदला मिळाला असता पण दुर्दैवानं सक्तीचं भूसंपादन त्या ठिकाणी होतंय ज्याच्यामुळं चारपटच मोबदला मिळतो आणि तो सुद्धा रेडी रेकनरच्या दराप्रमाणे मिळतोय महाराष्ट्रातले जेडवे नवीन रेल्वे मार्ग झाले ते सगळे थेट खरेदीच्या माध्यमातनं वाटाघाटीच्या माध्यमातनं झालेत पण दुर्दैवानं हा जो रेल्वे मार्ग आहे जो जिल्हा आकांक्षित जिल्ह्यात येतो ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्यात मला वाटतं त्याच शेतकऱ्याच्या जमिनी त्या ठिकाणी संपादित करत असताना फार मोठा अन्याय त्या ठिकाणी माझ्या भागातल्या शेतकऱ्यावर होतोय सभापती महोदय माझं दुसरं लक्ष रेल्वेमंत्री महोदयांचं या गोष्टीकडं वेधायचं आहे की लातूर मुंबई ही रेल्वे गाडी नवीन इंटरसिटी तरी चालू करणं अतिशय गरजेचं आहे मोठ्या प्रमाणात आपण रे रेव्हेन्यू सुद्धा जी आता रेल्वे गाडी चालू आहे लातूर मुंबई तिचा रेव्हेन्यू जर चेक केला तिची जर ऑक्युपाइंग कॅपॅसिटी आपण चेक केली तर ह्याला सुद्धा चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी परफॉर्मन्स होऊ शकतो चांगल्या पद्धतीनं रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो तर लातूर मुंबई ही नवीन गाडी त्या ठिकाणी इंटरसिटी चालू करावी ही एक माझी महत्वाची मागणी आहे बार्शी रेल्वे स्टेशन आम सहपती महोदय फक्त एक मिनिट द्या मला रेल्वे अमृत योजनेच्या अंतर्गत बार्शी रेल्वे स्टेशनचा विकास सुद्धा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे मी लातूरला आपण रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन जवळपास रेल्वे मंत्री महोदय दोन वेळेस झालं पण अजून काय तिथून तयार झालेला कोच काय त्या रेल्वे फॅक्टरीच्या माध्यमातून बाहेर पडलेलं नाही ती सुद्धा आपण लक्ष द्यावं आणि ताबडतोब तीन रेल्वे कोच फॅक्टरी सुद्धा त्या ठिकाणी कार्यान्वित करावी जेणेकरून माझ्या भागातल्या युवकांना त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि एक शेवटची मागणी आहे पनवेल नांदेड गाडीला आम्ही डोकी स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेज मागतोय आणि लातूर मुंबई जी गाडी आहे ती कळम रोड स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेजची मागणी बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वेळेस केलेली आहे या सभागृहात सुद्धा मी बऱ्याच वेळेस हा विषय मांडलाय तर ही एक मागणी त्या ठिकाणी सन्मान्य रेल्वे मंत्री महोदयांनी पूर्ण करावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री माद